महाशिवरात्रीनिमित्त भव्य शिवमहापुराण कथा, श्री क्षेत्र टाहाकारी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. कथा प्रारंभ दिनांक 9 फेब्रुवारी 2026 ते 16 फेब्रुवारी 2026 पर्यंत. स्थळ श्री क्षेत्र टाहाकरी, महादेव मळा, केळी रोड. कथा प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्त परायण विठ्ठलपंत महाराज, राममाळ उंचखडक. 9 फेब्रुवारी 2026 रोजी गोकर्ण तीर्थाचा महिमा, महाशिवपुराण महात्म्य, शिवपिंडी व महाशिवरात्री उत्पत्ती कथा. 10 फेब्रुवारी 2026 रोजी बिल्वपत्र उत्पत्ती व महिमा कथा, महादेवाचा साकार स्वरूपाची वर्णन कथा, रुद्राक्षाचे प्रकार. 11 फेब्रुवारी 2026 रोजी सती प्राकट्य, शिवपार्वती विवाह. 12 फेब्रुवारी रोजी कार्तिक स्वामी गणपती जन्मकथा. 13 फेब्रुवारी रोजी गणपती प्रथम पूजन व विवाह कथा. 14 फेब्रुवारी रोजी शंकराच्या विविध अवतारांची कथा. 15 फेब्रुवारी रोजी 12 ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कथा व ग्रंथातील शेष कथा. 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता हरिभक्त परायण विठ्ठल महाराज यांच्या काल्याचे कीर्तनांनी सांगता होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ, श्री क्षेत्र टाहाकारी.